थांब बाबा, थांब बाबा, थांब थांब, भिजल्याला कशा बसणार?
इथं बसा, सोप्यावर या, सोप्यावर या थोडा वेळ. ठीक आहे, ते कसं ना तसंच.
व म्हणा, व व पिल्लू माझे, व पिल्लू, व माझ्या बाबू, माझी पिल्लू ग बाय. द्यायची द्यायची आज द्यायची बायना पिल्लूला द्यायची द्यायची पिल्लूला माझ्या. पाऊस लय आहे आज, लय पाऊस. व व व व ग व व माझी गारा मला काढू दे बाबा हे सगळं.
कुठे गेलता?
व व व व व पिल्लू, व पिल्लू, व बस, ये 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 ये, बस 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 इथं वर. बसा बसा बसा, खाली खाली बस बस खाली बस खाली रे खाली बस बस.
तुम्ही तिथं
Hello guys, good morning, welcome to my new vlog. Mummy पण गेली, कुठे गेली गायब जाय लगेच, कुठं ना कुठे गायब होतेच आमची आई. अरे बापरे, मॅडम बाहेर आज. ओ साहेबांना फिरवायची तयारी आहे. खंजाळता ना साहेबांना. ओ जायचंय, चला चला, नको जायचं का नाही? जायचं जायचं आहे, चला. ह्याला घालू पट्टा आणि जाऊ फिरवायला. वातावरण बघू शकता कसलं झालंय खतरनाक पावसाळ्याचं. गारवरनं हवा सुटत्या. स्वेटर घालायचं विसरलो, स्वेटर घालतो, ह्याला पट्टा घालतो, मग जाऊ फिरायला. हे गाईज विशेषच, जसं साहेबांनी रानात प्रवेश केला तसं सूर्यानं ढगात प्रवेश केला. चला, एवढंच सांगायचं, दुसरं काय नाही. चला, साहेब व्यायाम करून बसलेले आहेत खुर्चीवर. इथं नाश्त्याची तयारी करूया, चहा पिऊया, फ्रेश होऊ. झाला का नाही नाश्ता?
ऑर्डर नसते द्यायची.
काय करायचं?
काय वेळ आला आपल्यावर.
हा वेळ कसली बेकार वेळ आहे. ही बोलणं त्यावेळेस झाली
पाणी घ्या साहेब,
माणसाचं एकदा हे झालं ना संपलं.
पाणी घ्या.
कमवते माणसाचं एकदा हे झालं का संपलं, बोलणं ते असे असतंय. असं आहे.
तर हे बघा,
जोपर्यंत कमवतोय तोपर्यंत त्याला किंमत आहे, लुबाड द्यायचं, गोड बोलते सगळं.
पॉईंट आहे तो पण, किंमत आहे. होय, बरोबरच आहे.
कोणी रोबडलं तुम्हाला?
नक्की.
हो.
मी तर पसरलोय जोरदार भिंतीवर पाय ठेवून. चला, मी इकडे उभारलोय जोरदार खुर्चीवर पाय ठेवून. चला, आता आपण चहा पिऊया. इकडे मोर आलेला आहे.
त्याला चपाट टाकलं गेलं.
त्याला चपाट टाकली तर गेलं तिकडं.
ते घाबरून गेलं ना तिकडं.
बसलो होतं ते.
बसलेलं वे, मग उठवलो कशाला विनाकारण.
इथं इथं होतं, कुठे गेलं?
इथं बोरीच्या झाडामाग आहे.
इथं होतं या बा टाक्यापाशी.
बर चला चहा पिऊ, फ्रेश. थंडी वाजते मॅडमला, काय करायचं. चला आज आहे फराळायचं आहे, कारल्याची भाजी, चवळीची भाजी, चपाती आहे. मग भेटू. साहेबांचं जेवण झालेलं आहे त्यामुळं अरे बापरे नमस्कार लांबनच. चला नमस्कार लांबनच केलेला आहे.
पापा प्या जावा.
चला
पापा प्या पी पापा ना ते काय प्यायला.
पापा पितोय. पसरिंगा पसरिंगा, बाहेर पाऊस पडतो नाही इथं पसरिंगा. चला आता चहा ठेवलेला आहे, मस्त पिऊ. लय दिवस म्हणाले मम्मी ना की तुझा चहा पिला नाही. अरे बापरे, पिऊन बसली पण. कसा वाटला चहा?
जरा
बर
बरं चवीला एवढा म्हातारा काय.
बर चला चहा पिऊ आपण आणि मग तुम्हाला भेटू. साहेबांना आणलेलं आहे. घोडं फिरत्यात वातावरणात, म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता असं आमची समजूत लहानपणाची, तरी काय सांगता येत नाही. मम्मी इथं आलेले काठी घेऊन, धबधबा बघा बघ्यावर तिचा. ए बघे काय म्हणते, आज पाऊस येईल का? घोडं फिरतात की वातावरणात,
हवा सुटली ना घर
हवा सुटलेली आहे आता. ठीक आहे.
थोडे बाबा
हा अरे बाप, अरे आता काय ऐकते.
चल
चला जाऊ आणि भेटू परत.
इकडं.
ए त्याचं लक्ष परत बोलतो तुमच्याशी आता. चल चल इकडे चल, ये ग. आज का पळाले?
खुर्ची भिजायला लागली ना.
अरे बापरे, आज शितुडायला लागल्यात, पाऊस यायला लागला गाईस, जोरदार जोरदार. अरे तिरकाय लागला, माझी गाडी भिजली.
आता राहू दे, भिजू दे
शे गरगरीत भिजली गाडी, काय उपयोग आहे. चला आणि जोरदार पाऊस येते. चला आज जाऊया, दरवाजा झाका लागेल, पाणी आत येते.
ना. ते बीज दरवाजा भिजवाय नको, किती येऊ दे पाणी पुसायला पुसता येतंय, पण दरवाजा पुसतो नाही.
बर बर हुशार. चला
नक्की लय मोठं ठेव बघ, असं बघतोय ते ठाम दिसायला लागली.
<laughs> माझी शेंगेंग किती घाबरती, किती घाबरती.
चला स्वयंपाकाला या, स्वयंपाकाला कोण करू लागतोय स्वयंपाक?
पप्पाला
अरे पप्पा अडकले की काय? निघालात का?
येऊ नका म्हणलं, आता पाऊस चालू झाला.
तिथंच राहावं मुक्कामी म्हण. चला थोडी स्वयंपाकाला मदत करू, दोघं मिळून करू आणि मग तुम्हाला भेटू. चला. कोणाचा आवाज आहे बाई? आवाज हाय कोणाचा? हॅलो बापलं, आवाज हाय कुणाचा? कोण आलो? अय्यो अय्यो, आहा, लांबनच पाय मारते माकड तोंडी घालू का तोंडी? कोण आहे दरवाजा? अय्यो अय्यो, हो इकडे इकडे, हो इकडे, खिडकीत.
काय दिसत ना सातार पाहिजे.
अरे बापरे, खिडकीत बघा, खिडकीतनं चाललंय असं शेपट हलवी.
तिथंच गाडी उभा केली म्हणून टिपकायला घातलं व्हायचं आणि मग पण काय पुढलं काय दिसेनाच पुढं.
कोण हाय? कोण हाय? हाय कोण? कोण हाय? उघडा, मी वाट बघतोय तुमची.
थांब बाबा,
किती तास झालं मी वाट बघतोय. लवकर निघायचं नाही ना बापा, एवढं उशीर करतात ना पावसांमध्येच गाठ.
पाऊस आहे हाय म्हणून सांगितलं ना.
कशाला?
मग काय तो सारखं फिरून 5 मिनिटं थोडं ह्या येत नाही तसं. तिथलं तरी पाणी आज पार त्या मामात आले वरून येऊन लागले पाणी वर. थांब बाबा, थांब थांब, भिजल्याला कशा बसणार?
इथं बसा, सोप्यावर या, सोप्यावर या थोडा वेळ. ठीक आहे, ते कसं ना तसंच.
व बाया व व पिल्लू माझे, व पिल्लू, व माझ्या बागो माझे पिल्लू ग बाय. द्यायची द्यायची आज द्यायची बायना पिल्लूला द्यायची द्यायची पिल्लूला माझ्या. पाऊस लय आहे आज, लय पाऊस. व व व व ग व व माझी गारा मला काढू दे बाबा हे सगळं.
कुठे गेलता?
व व व व व पिल्लू, व पिल्लू, व बस, ये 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 ये, बस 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 इथं वर. बसा बसा बसा, खाली खाली बस बस खाली बस खाली रे खाली बस.
तुम्ही तिथं लागली गाडी म्हटलं का त्याचं झालं चौकात.
हा बस, हा बस बस बस.
वळली म्हणले गाडी, मग नाही का पप्पा आले त्या झाला चौकात.
हो हो,
बसा पप्पा
सगळ्या वाट्यान पाणी आहे काय लय वाट.
मग उशीर नाही येत जरा.
काय हे कुठे?
विजा बघू शकता किती चमका लागलेला आहे, त्यांना आवाज गडगड सुरू झालेला आहे. एवढा जोरदारच चालू आहे ह्याचा पाऊस. चला जाऊया आत, रिस्क आहे. चला, शमी आमचं इथंच बसलेला आहे आणि शमी बघतोय, टुकू टुकू करून बघतो, टुकू टुकू.
बंगी. चला.
काय बोलणार खात नाही का?
बर, पप्पांची इच्छेनुसार आपण तसं करू आणि व्लॉगलाही संपूया इथं. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.